सकाळ सकाळ माझ्या नावानं ओरडायला.
अगं मला चहा दे.
हा आणते, घ्या डोसा.
डोसा? अगं चहा मागितला होता.
हाच तो चहा, हाच तो डोसा.
हा चहा आणि हाच डोसा.
बॅगात ठेव.
पितो पितो. चहा मस्त झाला होता, पण मला सांग तू कुठे गेली होती?
मग मॅगी नाही, ती बाजूची परमिला आहे ना, तिच्याकडे गेले होते. तिने मला बोलावलं होतं.
अरे तिने तर मला बोलावलं होतं.
कशाला?
नाही म्हणजे तिच्या घरचा बुलूक तुटला होता ना, तो जोडायला गेलो होतो.
असा कानाखाली कुलूप करेन, आयुष्यभर विसणार नाही.
बरं मला सांग तू कशाला गेली होती तिथं?
मॅगी नाही, तिला लुगडं नेसवाय गेले होते.
तू आणि लुगडं नेसवलं का मग?
मग हो, ते फुला फुलांचं असतं ना, ते असं आतल्या बाजूने, आणि जे काटापदराचं असतं ना, ते असं बाहेरच्या बाजूने नेसवलं.
कसं? समजा उलट सांगितलं. आता मी जाऊन व्यवस्थित करून येतो.
हो धनी, या इकडे. हा, आधी सांगा मला कशाला इथे बोलावलात?
अरे हा, आज एक विशेष दिवस आहे.
विशेष दिवस? काय बरं विशेष दिवस?
आटो आटो जरा डोक्याला ताण दे.
आ, आठवलं. धनी, आज की नाही तुमच्या माझ्या आपल्या दोघांच्या कुत्रीचा बर्थडे आहे.
अगं कुत्रे, अगं तसं नाही, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे.
धनी, लग्नाचा वाढदिवस. धनी, wish you many happy happy return of the day.
माझी बायको की नाही चौथी चार वेळा नापास आहे.
धनी, हे काय सगळ्यांना सांगायची गरज आहे का?
अगं तसं नाही, एवढी लोक जमलेत, मस्तपैकी एखादा उखाणा घे बघू.
उकन धनी, आधी तुम्ही, आधी तुम्ही.
आधी तू, आधी तू.
खा म्हटलं की खायचं, घ्या म्हटलं की घ्यायचं. घ्या घ्या चुप.
तर मंडळी ऐका, मंद मंद चांदण्यात संथ चाले जोडी, मंद मंद चांदण्यात संथ चाले जोडी, आणि माझ्या आयुष्याच्या रथाला हौसा नावाची घोडी.
धनी, तुम्ही एवढ्या सगळ्या मंडळी समोर मला घोडी म्हणाला? थांबा, आता बघा म्या कसा उखाणा घेते ते. येणी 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 मध्ये सई, येणी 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 मध्ये सई, आणि गणपत माझे, आणि गणपत माझे नंदीबाई.
ए, मला नंदीबाई म्हणती.
मग तुम्ही मला कसं घोडी म्हणाला? फिटूस.
अरे पण आपल्या गावात काही चालू आहे माहितीये का तुला?
काय झालं गावात आपल्या?
चल दाखवतोच तुला.
चला दाखवा बघू.
पुढे जा, पुढे जा.
मागे मागे.
चला.
ओ बाई, काय करताय?
दिसत नाही, कचरा टाकते.
ओ कचरा कचरा कुंडीत टाकावा.
आपल्या गावची कचरा कुंडी किती लांब आहे, इथंच टाकते. आलाय मोठा मला शिकवायला. धनी जाऊ दे, मी उचलते, मी उचलते धनी.
बघितलं हौसा, कशी आपली लोक आहेत, रस्त्यावर कचरा टाकून रस्ता घाण करतायत.
चल आपण पुढे बघूया.
पुढे बघू. ए, ए काय करता तुम्ही? अरे हे काय रस्त्यावर शौच करायचं नसतो. अरे अरे आम्ही इथून जाणार नाही.
आम्ही नाही जाणार इथून.
ए तिकडे जाऊन करेल तो. बघा अशी लोक आहेत, रस्ता घाण करतायत. बघितलंस तू?
हो ना, आता दुसरीकडे बघूया आपण.
बघ अजून गावात काय चालू आहे तुला दाखवतो मी. बरंच काही आता जायचंय आपल्याला. बघ आता भाजी मार्केटला जाऊया जरा.
चला चला. भाजीवाले आले, भाजीवाले. मोठ्याने मोठ्याने तिकडे तिकडे तोंड करा, तिकडे तोंड करा, तिकडे.
ऍक्शन कर, हात.
ओ भाजीवाले दादा, घ्या भाजी भाजी, मेथीची भाजी आणि ती पालक द्या मला. हे काय आताच घाललं? हे घ्या ना दहा रुपये. दहा रुपये घ्या हो. पिशवी द्या ना.
प्लास्टिक बंदी.
अरे धनी, बाई मी पण कचरा इथे टाकला, मी उचलते.
बघितलं हौसा, भाजीवाल्याने पान खाऊन इथेच रस्त्यावर थुंकलाय, कचरा पण इथेच टाकून गेलाय आणि प्लॅस्टिकच्या पिशवीवर बंदी असताना सर्रास त्याचा वापर सुरू आहे.
हो ना, हो ना धनी, आता दुसरीकडे बघूया चला.
चल.
इकडे इकडे धनी, इकडे या, इकडे या.
वाव, काय सुंदर तलाव आहे आणि खूप वर्षानंतर या तलावाजवळ आले. किती हायसं वाटतंय ग, फार बरं वाटतंय.
खरंच खूप छान वाटतंय ग. अगं पण मला ना उन्हात खूप तहान लागली आहे, तुझ्याकडे पाणी
अरे वा, माझा नियमच काढलाय तू. आता बरोबर नियम धरते आणि टाकते बघ. अरे तुझा पण नियम बघते. चल चल चल. अरे वा, ते समोर तर छान बगीचा आहे, पण छान आहे आणि पोरं पण छान आहे. चल.
बघितलं संसा, कशा या दोन मैत्रिणी आल्या तलावावर, तलावामध्ये पाण्याची बाटली फेकली, प्लॅस्टिकचं रॅपर पण फेकलं.
हो ना धणी, हे लोक रस्त्यावर येतात, थुंकतात, रस्त्यावर शौचात बसतात आणि काय प्लास्टिकच्या पिशवीचा सुद्धा वापर करतात. या लोकांना ना आपण चांगली अद्दल घडवली पाहिजे.
मग काय करायचं बरं?
काय करावं? हा धनी, आठवलं. आता आपण काय करूया, या सगळ्या लोकांचे ना आपण फोटो काढूया, त्यांचा हार घालूया, त्यांचा फोटो काढून तो फोटो आपण व्हॉट्सअप, युट्यूब, फेसबुक सगळीकडे व्हायरल करून टाकूया. म्हणजे ना त्या लोकांनी लाज वाटेल.
अरे भारी आयडिया काढली तू.
मग आयडिया कोणाची? चला कामाला लागूया आपण.
चल मग चल.
अरे वा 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 वा, ताई थांबा, तुम्हाला हार घालते मी, सत्कार तुमचा.
अरे वा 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 वा. ओ, तुम्ही रस्त्यावर कचरा टाकून रस्ता घाण करताय म्हणून तुमचा सत्कार.
ध- धनी फोटो काढा, फोटो फोटो काढा लवकर. हा चला धनी, बघूया आता पुढे.
कचरा दिला का बाईने? अरे वा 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 वा.
अरे वा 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 वा, थांबा, तुम्हाला मी हार घालते.
अहो, तुम्ही रस्त्यावर शौचाला बसताय, रस्ता घाण करताय म्हणून तुमचा सत्कार.
ओ धनी, लवकर फोटो काढा लवकर. चला आता पुढे बघूया आपण.
अजून
चला चला लवकर. हे दादा पिशवी देता. अरे वा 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 वा, पिशवी देताय, थांबा तुमचा सत्कार करते.
वा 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 वा.
तर
ओ, तुम्ही रस्त्यावर भाजी फेकताय, प्लॅस्टिकच्या पिशव्या लोकांना देताय म्हणून तुमचा सत्कार.
अत्यंत सुंदर असं हे नाट्य ज्यातून आपल्याला खूप छानसा संदेश मिळाला.
धनी यांचा लवकर फोटो काढा,
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या नाटकासाठी.
फोटो काढा, फोटो काढा.
आणि आता यानंतर शहापूर गट या ठिकाणी आपली कला सादर करणार आहे.
बघितलं धनी कसे या समजा.
स्वच्छतेचा वापर करा.
अरे वा वा वा.
अरे वा
थांबा ताई, तुम्हाला पण हार घालते, थांबा.
अहो, तुम्ही रा- ता- तलावामध्ये पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिक फेकून तलाव घाण करताय म्हणून तुमचा सत्कार.
धणी धणी, फोटो काढा लवकर, फोटो काढा.
बघितलं, कशी वाटली माझी आयडिया?
धणी, तुमची आयडिया ही तर माझी आयडिया आहे.
यानंतर सादर होणार आहे शहापूर गट. कृपया आपणास नम्रतेची विनंती, छानसा परफॉर्मन्स आपण केलात आणि अगदी सुंदर असा संदेश आपण दिलात. तुम्ही या ठिकाणी शहापूरचे निवेदक आमचे मनोहर मडके सर.